हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर शुभ सकाळ झालेली आहे आणि आज चेतन ऑफिसला नाही गेला आहे, त्याचा आहे ट्रेनिंग म्हणून गेला आहे वाशीला सकाळी लवकर. आणि आज जरा मला आराम होता, कारण की टिफिन वगैरे सकाळी करायचा नव्हता आणि एवढ्या सकाळी त्याला नको पण पाहिजे होता एवढं, आणि गर्दी पण असते ट्रेनला ना खूप, त्यामुळे तेवढं जमत नाही घेऊन वगैरे जायला. तर मी आता हे बघा इकडे अशा दोन भाकऱ्या वगैरे भाजल्या आहेत जरा, आणि जरा अनामिकाला ॲपल वगैरे दिलं खायला. आणि इकडे अशी एक पालकची माझ्याकडे हे आहे जुडी, कधी आणलेली, हां परवा संध्याकाळी आणली आहे हिला. काल करणार होते पण काल जमलं नाही, सगळं वेगळा स्वयंपाक होता. तर मग म्हटलं आज जरा आहे तर करून घेऊया म्हणून तिला आत्ताच जरा फ्रीजमधून बाहेर काढली आहे. तर आता साफ वगैरे करते आणि मग ती भाजी करून घेते. <laughs> आणि अनामिकाचं तिकडे खाणं चाललं आहे. घरात पण बघा भरपूर पसारा झाला आहे. आता सुट्टीचा दिवस वगैरे बघून जरा आवरून घेईन, कारण की पंधरा वीस महिना गेला असेल ना घर खूप, म्हणजे असं एवढं हे नाही केलं आहे बघा, पूर्णच पसारा पसारा झालेला दिसतोय. मला पण ते आवडत नाही. शोनू झालं खाऊन? आली बघा, हे बघा गेली बेडच्या खाली. हे बघा खाल्लं तिला, तिचं पण सगळं आवरलं. हे बघा पिंजरा वगैरे धुतला, सगळं झालं. फक्त तिची जरा आंघोळ वगैरे झाली नाही आहे. हे बघा सकाळीच म्हटलं नको ना. हे बघा ॲपल खाल्लं तिने जस्ट आत्ताच. हे बघा, आणि हे सगळं कसं बघा खेळते सगळं घेऊन इकडे तिकडे घरावर वगैरे जाऊन. <laughs> तेच तर तिचं चालू आहे खाणं खेळणं. आणि आणि अनामिकाची सुद्धा आंघोळ झालेली आहे आत्ता. आणि हे बघा स्वतःच एक कसं पीस काढलंय तिने. <laughs> काय काढलंस सोनू? पीस काढलंस? कशी दिसते बघा आमची अनामिका आंघोळ झाल्यावर ना, एकदम असं घाबरा म्हणजे असं भीती वाटायची एकदम पहिल्यांदा. <laughs> आता सवय झाली आम्हाला पण. हे बघा शोनू झाली आंघोळ तुझी? हां केलीस तू? नाव नाव केलीस? हां झाली आंघोळ? काय ग? हां जरा मुखवास वगैरे संपलाय ना, ते पण जरा आता बनवून घेते. हे जरा बघते आता, निवडते त्याच्यामध्ये काही असेल ना खडा किंवा काय काहीतरी असतं ना, म्हणून आधी जरा निवडून वगैरे घेते आणि मग त्यानंतरच जरा ह्याला असं भाजून घेणार, परतून घेणार थोडंसं. आणि अनामिकाचं इकडे बघा, हे बघा मगज खाते. हे बघा, हे बघा खूप आवडीने खाते मगज. हे बघा शोना, इथे ठेवले, जा खा. हे बघ इथे, इथे ठेवले, हे बघ खाली, हे बघ दिसले तुला? दिसले का गं? हे बघ इथे ठेवते बघ, ये ये इथे खाली खा, जा जा, उतर इथून, उतर उतर तिथून, जा जा. हे बघ इथे, हे बघ इथे, इथे आता कशी उतरेल बघा खायला. हे बघ ये धर पकड, ये इथे बघ, इथे ठेवले, जा. उतरा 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 उतरा.
नाही होते उतरायला, <laughs> नाही होतंय गं माझी सोनूला उतरायला. आ जा ना जा ना, ये मी ठेवते, ये ये ये, हां जा, खा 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 खा. बघा अनामिका पण कशी माझ्याबरोबर लवकर उठते, गेली आता बेड खाली. आणि जरा हे ना हे जवस आहे हे बघा, हे सगळं आता जरा ना निवडून घेते आणि मग त्यानंतर त्याला जरा भाजून घेणार मस्तपैकी. जरा संपत आला आमचा मुखवास, खूप दिवस झाले. हे मगच हे बघा थोडे सांगते मी, पन्नास ग्रॅम वगैरे असे, कारण ना हे राहत नाही जास्त जास्त दिवस, ह्याच्यामध्ये कीड वगैरे यायला लागते. आणि थोडे जरी उरले किंवा राहिले तरी मग मी फ्रीजमध्ये ठेवून देते, मग कसं थोडे राहतात. पण हे आता सगळंच मी करून टाकणार आहे, ह्यावेळी ठेवणार नाही काही, कारण गेल्या वेळी थोडे जास्त आणलं होतं तर मग अर्धं ठेवलं होतं आणि अर्ध्याचे केले होते, ते मला असे मस्त पुरलं होतं बरेच दिवस. पण ह्यावेळेला मी चेतनला म्हटलं जरा कमीच घेऊन ये, कारण का राहत नाहीत मग या वस्तू, खराब होतात म्हणून. आणि फायनली बघा रेडी केलं आहे मी सगळं. हे बघा असं मस्त असं गरम गरम, एवढा सुगंध भारी येतोय ना काही विचारूच नका. हे बघा तीळ घातले त्याच्यामध्ये, मगज घातलेत, जवस घातलेत, त्यानंतर परत बडीशेप, धनाडाळ असं घातलंय, पाच सहा प्रकार त्याच्यात. आणि बघा असं बनवायचं मस्तपैकी छान. इकडे बघा मस्त सार असं रेडी आहे माझं. आणि आत्ता येताना चेतन हे बघा काय घेऊन आलाय, हे बघा मस्त असं कोलंबी घेऊन आलाय. मग त्याच्यापुरती जरा ना त्याला अशी मी फ्राय करून दिली आहे. हे बघा जरा कोकम वगैरे घातलंय, काहीच नाही, फक्त कांदा टोमॅटोवर परतली आहे फक्त. हे बघा अशी मस्त अशी. तर बघूया चेतनला आवडतात काय, छान अशी बघा अशी. असं वाटतं कोकम जरा जास्त पडले असं वाटतंय मला. हे बघा थोडीशीच केली आहे. <laughs>
हॅलो मंडळी, आमचं आत्ताच नुकतं जेवण झालं आणि ममता बघा आटपते तिचं काम. ती बघा तिचं काय चालू आहे. तिला बोललं थांब आता, आत्ता नको करू, उद्या वगैरे बघूया, तर नाही ती ऐकत नाही. ते बघा, ते बघा काय चालू आहे.
खूप दिवसापासून आहे ना, जवळजवळ महिना होत आला, आता परत सगळी साफसफाई करायला पाहिजे. ते कसं जास्त दिवस आपण ठेवलं ना का मग
आपण केलं असतं ना संडेला, कशाला एवढं घाई केली.
सगळं एकदम भारी पडतं ना,
हे बघा याचं भांडी वगैरे आता घासले तिने आणि आता बघा.
सगळंच भारी पडतं ना ते. म्हणून मग ना जरा म्हटलं घेते करून, म्हणजे कसं सुकतील पण ना रात्रभर चांगलं नाही लागणार आपला.
हम्म. मी पण कसं जाऊन आलो, अं, वाशीला गेलेलो ट्रेनिंगला, त्यामुळे लेट झाला.
हो
म्हणून तिला बोललो राहू दे, आपण सुट्टीच्या दिवशी बघूया, तर ती ऐकतच नाही.
तू पण दमूनच आलायस ना, काय थोडी तिथे बसून आलायस आहे की नाही?
तरी पण तू पण दिवसभर काम करत होतीस ना, म्हणून बोललो.
काम तर काय असतंच, चालेल जरा घेते म्हणजे ना रात्रभर सुकतील. दिवसाचं केलं ना का मग ते परत हात लागत राहतात ना ओले वगैरे.
हम्म, पण जरा अजून साफसफाई केली असती आपण असं संडेला.
करायची आहे सगळी परत, फॅन वगैरे परत हे करावं लागेल.
मग मग तेच ना.
ते कसं होतच राहतं किती केलं तरी. मग ते कसं आहे ना करत राहावं लागतं वरच्यावर सारखं, मग नाही केलं तर मग अजून मग धूळ होते ना, मग नको वाटतं ते परत.
हम्म. पण आता बघा कसं चकाचक वाटतंय साफ केल्यानंतर ना.
हम्म. महिन्या महिन्यात मला करावं म्हणजे हे राहत नाही, मध्ये डाग वगैरे असले ना तर मग ते बाथरूम हे सगळं स्वच्छ पाहिजे <laughs> है ना.
हम्म. <laughs> हो, स्वच्छतेकडे जास्त असतो ना म्हणतात, त्याशिवाय पटत नाही.
हम्म. <laughs> स्वच्छतेमध्ये कारण ना घरात धूळ भरपूर येते, भरपूर. आता मला असं वाटतं हा सगळा पसारा पण ना काढू, जेवढ्याच तेवढंच ठेवू असं वाटतंय मला. पण ते कसं आहे ना, सगळं नेमकं तेवढंच आहे, तरी पण तेवढं लागतं.
हम्म, हे बघा ह्याच्या पण सगळा पसारा झाला.
हा पेपर वगैरे पण चेंज करायचा आता आपल्याला शेतात, तो पण खूप दिवसापासून चेंज, खूप दिवसापासून म्हणजे कसं झालं, दोन महिने झाले.
लागतं ते बरोबर. हम्म, चालेल.
बघा मंडळी, सकाळपासून कामच चालू होती माझी आणि आत्ता अजून मी सगळं आवरते आहे. अजून पुढची बाकीची कामं आहेत ती मी आवरते.
राहिलं ना
तोपर्यंत चला मी हा माझा ब्लॉग आता इकडेच एंड करते आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलवर तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म. चालेल, करा
चलो till then bye, take care.
हो,
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काळजी घ्या सगळ्यांनी.
चालेल ते माझं.
दहा पंधरा मिनिटं जाऊन येऊया. हां,
हो ठीक आहे.
झालंय ना माझं सगळं, भांडी भांडी वगैरे पण आवरली, झालंय घासून.
चला चालेल.